नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पंचवीस टक्के अग्रिम लवकरच राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कारण की मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे यावर्षीचा आता शेतकऱ्यांनी जे काही रब्बीचा पीक विमा भरलेला होता तो शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा आणि कांदा या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोण्या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये कधी वितरित होणार आहे, कोण्या पिकासाठी होणार आहे, हेक्टरी किती रुपये रक्कम वितरित होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्वच म्हणजे चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्वारी, गहू, हरभरा आणि कांदा या तिन्ही चारही पिकांचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम जमा केला जाणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे, सर्वप्रथम ते जिल्हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमुळे या कालावधीमध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले होते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रब्बी पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम विमा कंपनीकडे दाखल केलेला केलेला होता, अशा क्लेम दाखल केलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना रब्बी यावर्षीचा रब्बीचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बी पिकांचं नुकसान झालं होतं. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीचा यावर्षीचा पीक विमा भेटणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान झालेलं होतं. नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गडचिरोली याचबरोबर पालघर जिल्ह्याचा समावेश आहे. ठाणे, रत्नागिरी, रायगड, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर याचबरोबर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या राज्यातील तीस ते बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकाचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. ज्यामध्ये काही भागामध्ये गारपीट झालेली होती, काही भागामध्ये वारे विजासह अवकाळी पाऊस पडलेला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून जवळपास चौतीस जिल्ह्यामध्ये रब्बी रब्बी दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, ज्वारी या पिकासाठी शंभर टक्के रुपये शंभर टक्के पीक विमा म्हणजे तो म्हणजे बत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर आहे. हा शंभर टक्के पीक विमा आहे. गहू या पिकासाठी तेहतीस हजार रुपये प्रति हेक्टर शंभर टक्के पीक विमा आहे. हरभरा या पिकासाठी तीस हजार रुपये प्रति हेक्टर शंभर टक्के पीक विमा आहे व कांदा या पिकासाठी प्रति हेक्टर शंभर टक्के पीक विमा पासष्ट हजार रुपये आहे आणि याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. जवळपास कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर जास्तीत जास्त जास्तीत जास्त हरभरा या पिका पिकासाठी या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे रब्बी दोन हजार तेवीसचा हरभरा पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला होता अशा क्लेम दाखल केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये खरीप रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर ज्वारी या पिकाचं सुद्धा दोन हजार रुपये प्रति हेक्टर कमीत कमी आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पिका पीक विमा जमा केला जाणार आहे. याचबरोबर प्रति हेक्टर कांदा वीस हजार ते जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये प्रति हेक्टर कांदा या पिकाचं नुकसान झालेल्या क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पिकाचा पीक विमा जमा केला जाणार आहे. याचबरोबर गहू या पिकाचा सुद्धा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम हे जमा केला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण परिस्थिती जर बघितलं तर आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या सर्व राज्य सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, ज्यामध्ये जवळपास राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट पात्र शेतकरी केलेले आहेत. रब रब रब्बीसाठी जे काही शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि जवळपास त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये नुकसान भरपाई नुकसान निश्चित केलेली होती आणि एकूण या तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट पात्र लाभार्थ्यांना एकवीसशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये निधी हे अवकाळी नुकसान भरपाई म्हणून मंजूर केलेला होता. त्यामुळे आता या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता रब्बी पीक विम्याचा जे काय राज्य हिस्सा अनुदान असतो ते राज्याच आपल्या राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान या नऊ विमा कंपन्यांना वितरित झाल्याबरोबर या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु जोपर्यंत राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान रब्बीचं येत नाही तोपर्यंत हे वितरण होणार नाही अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. परंतु हे वितरण होणार आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे. पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु राज्य सरकारचं अनुदान वितरित व्हायचं बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस म्हणजेच यावर्षीच्या पीक विमा रब्बी पीक विम्याच्या संदर्भात एक छोटासा अपडेट आपण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेत कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.